उरण शहराच्या दीर्घकालीन वाहतूक समस्येवर तोडगा काढण्यात आमदार महेश बालदी यांना यश आले. उरण बायपास रस्त्याच्या कामाला मोठी चालना मिळाली आहे. प्रकल्पाचे एकूण 90% काम पूर्ण झाले असून आतापर्यंत 50 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. उर्वरित कामासाठी राज्य सरकारकडून अतिरिक्त 15 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे हा महत्त्वाकांक्षी रस्ता जून 2026पर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती भाजप महायुतीच्या वचननाम्यात प्रसिद्ध करण्यात आली आहे. उरणमध्ये अनेक वर्षांपासून वाढत्या लोकसंख्येमुळे आणि ग्रामीण आणि शहरी भागातील बाजारपेठ जुनी बाजारपेठ असल्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या तीव्र होत होती. वाहनांची गर्दी आणि शहरातील अरुंद रस्त्यांमुळे नागरिकांना दररोजच्या प्रवासात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. याच विषयाचे गांभीर्य लक्षात घेता आमदार महेश बालदी यांनी या संदर्भात पाठपुरावा सुरू केला आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आले. आज या पुलाचे 90% काम पूर्ण झाले असून येत्या काही महिन्यात हा पूल प्रवासासाठी खुला होईल. आता काम वेगाने पुढे जात असल्यामुळे उरणकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पासाठी सतत प्रयत्न करणारे आणि विविध स्तरांवर पाठपुरावा करणारे उरणचे आमदार महेश बालदी यांनी निधी उपलब्धता, प्रशासकीय मंजुरी आणि कामाच्या गतीसाठी थेट मंत्रालयाशी सातत्याने संपर्क ठेवला. त्यांच्या पुढाकारामुळेच प्रलंबित कामे सुलभ झाली असून उर्वरित टप्पाही आता मार्गी लागला आहे. नागरिकांमध्ये याबाबत समाधानाचे वातावरण असून आमदार महेश बालदी यांचे प्रयत्न व्यापक कौतुकास्पद ठरत आहे. दरम्यान, उरण नगरपरिषद निवडणुकीची प्रचार यंत्रणा वेग घेत असताना बायपास रस्त्यासारखे अनेक महत्त्वाची विकास कामे भाजप महायुतीसाठी ठोस आणि प्रभावी मुद्दा ठरत आहे. शहराच्या भविष्यातील विकासाशी थेट संबंधित असलेला हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने राबवण्यासाठी सक्षम आणि विकासाभिमुख नेतृत्वाची गरज असल्याचे उरण नगर परिषदेत भाजपच्या महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह यांच्यासोबत 21 नगरसेवकांचे उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार उरणकरांनी आता केला आहे. बायपास रस्ता कार्यान्वित झाल्यानंतर शहरातील अंतर्गत रस्त्यांवरील ताण कमी होईल, वाहनांसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध होईल. उरणचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणि अशा महत्त्वाच्या प्रकल्पांना गती देण्यासाठी उरण नगर परिषद निवडणुकीत भाजप महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा मिळत आहे. उरणकरांच्या समस्यांवर ठोस आणि परिणामकारक उपाय करणारे नेतृत्व भाजप महायुतीकडे असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.